कोल्हापुरातील हाय व्होल्टेज लढत होणाऱ्या कागल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे समरजीत घाटगे विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. प्रचाराच्या काळातील समरजीत घाटगे यांच्या प्रचारार्थ शेवटची जाहीर सभा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी बोलताना जयंत पाटील यांनी देशात आणि महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. त्यांची प्रवृत्ती महाराष्ट्र पुढे नेण्याची नाहीये, असं म्हणत त्यांनी ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली, ज्यांनी ज्यांनी शरद पवार व राष्ट्रवादीला सोडलं, त्या सर्व गद्दारांना शिक्षा देणारी ही निवडणूक असल्याचं आपल्या भाषणात म्हटलंय.
यावेळी महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी उमेदवार आम्ही उभे केले आहेत आणि दोन तीन जागा मित्रपक्षांना दिलेल्या आहेत. त्या शहाऐंशी जागांपैकी जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यातली एक जागा ही कागलची असणार आहे, समरजीत घाटगेंची असणार आहे. एक प्रचंड मोठा असा अंडरकरंट कागलमध्ये, गडहिंग्लजमध्ये, उत्तूरमध्ये आम्हा सगळ्यांना दिसतोय. सामान्य लोकांचा निर्धार दिसतोय की काही झालं तरी यंदा बदल करायचा. ज्यांच्यावर पवार साहेबांनी अनेक वर्ष काम करण्याची संधी देऊन त्यांना महाराष्ट्र पातळीवर नेलं, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांचा प्रसंगी राग स्वीकारून देखील त्यांना महाराष्ट्रात काम करण्याची संधी दिली, ज्यांना हाताच्या बोटाला धरून महाराष्ट्र दाखवण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांनी आज एखाद्या चौकशीसाठी आपल्या गुरुला सोडणं म्हणजे दुर्दैव आहे. महाराष्ट्र गद्दारांना कधी माफ करत नाही, पाठीत सुरा खुपसणाऱ्यांना मा-, माफ करत नाही. महाराष्ट्रात यंदा ही निवडणूक ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली आणि ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांना राष्ट्रवादीला सोडलं त्या सर्व गद्दारांना शिक्षा देणारी ही निवडणूक आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांनी गद्दार, फितुरी, फंद फितुरी करणाऱ्या कधीही कुणाला मोकळं सोडलं नाही, त्याला प्रायश्चित्तही दिलेलंच आहे. आणि म्हणून रामाच्या साक्षीनं मी तुम्हाला सांगतो की आपल्या सगळ्यांनी ताकदीनं उद्या या मतदारसंघात हसन मुश्रीफ यांनी शरद पवार साहेबांच्यावर गद्दारी केलेली आहे, त्यांना त्यांची जागा आणि त्यांची शिक्षा देण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे. ती उद्याच्या वीस नोव्हेंबरला आपण करून दाखवावी आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांचा पराभव उद्याच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी करावा, ही विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो.
तर माझ्या वडिलांच्या शेवटच्या काळात त्यांच्या सांगण्यावरून मी कागलच्या परिवर्तनासाठी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला. गेल्या पाच वर्षात मी कागल गडहिंग्लज उत्तूरसाठी झटतोय, असं सांगत समरजीत घाटगे यांनी मतदारांना भावनिक साद घातली.
स्वर्गीय राजे साहेबांनी, मी परत ही गोष्टीचा उल्लेख करतो, त्यांच्या निधनच्या आठवड्याभरी दहा दिवसापूर्वी मला घेऊन बसले होते. आम्ही सगळं कुटुंब जेवायला बसलो होतो आणि त्यांनी मला एकच शब्द मागितला की काही पण करा समरजीत, माझ्या कागलचं परिवर्तन केलं पाहिजे, माझ्या कार्यकर्त्याला वाचवा. का बोलले मला माहीत नाही. तुम्हाला राजकारणामध्ये उतरावं लागेल, त्रास होणार, सगळं होणार. मी म्हटलं आपण दोन हजार एकोणीसला ठरवूया, तेव्हा दोन हजार पंधरा होतं, तेव्हा मी असीन का नसीन मला माहीत नाही, पण तुम्हाला उतरावं लागेल, तुम्हाला हे परिवर्तन घडवावं लागेल. माझ्या कागलचं मला अवस्था बघून होत नाही. सदाशिवराव मंडलिक साहेबांचा पण त्यांनी उल्लेख केला की त्यांच्या विचारांनी आपल्याला काम केलं पाहिजे. मी जेवणाच्या ताटावर माझ्या वडिलांना शब्द दिला, माझ्या पत्नी माझ्या आई साहेब तिथं होत्या आणि आठवड्याभरानंतर राजेसाहेबांचं निधन झालं. मी ते कधी त्यांचे शब्द विसरू शकत नाही. त्या रात्री मी आणि माझ्या पत्नीने निर्णय घेतला की कागलसाठी आम्हाला उतरावं लागेल. आम्ही आमच्या स्वार्थापोटी नाही, ह्या परिवर्तनासाठी. की एकोणीसला आम्हाला माहीत होतं की आमचा विजय होत नाही पाटील साहेब. तेव्हा आईसाहेबांनी मला आठवण करून दिली, तुमच्या वडिलांनी काही शब्द वापरले होते. मी म्हटलं आईसाहेब आपण जिंकत नाही. तेव्हा आईसाहेब म्हटले एकोणीस लढली तरच चोवीसचं परिवर्तन होणार. मागच्या पाच वर्षामध्ये मी कागलसाठी झटतोय, कागल गडहिंग्लज उत्तूरच्या परिवर्तनासाठी झटतोय. आता हे आलेलं आहे की वेळ आपल्याला ठरवायचा आहे. स्वर्गीय राजेसाहेब मंडलिक साहेबांच्या विचाराने आपल्याला हे परिवर्तन करायचं का नाही.
तसेच कागलच्या खर्डेकर चौकात सभा घेण्यावरून हसन मुश्रीफ यांनी केलेल्या वक्तव्याची क्लिप ऐकवत समरजीत यांनी जाहीर निषेध व्यक्त केला.
आणि साहेब काल त्यांनी एक फार चुकीचं वक्तव्य गैबी चौकातून केलं. मला फक्त ते रेकॉर्डिंग आपल्याला ऐकवायचं आहे, सगळ्यांनी शांतपणे ते रेकॉर्डिंग ऐकावं. कुठे रे?
जयंत पाटील त्या खर्डेकर चौकात येणार आहेत आणि खर्डेकर चौकात झालेल्या सभेचा इतिहास काय आजपर्यंत चांगला नाही. मला काळजी आहे ती जयंत पाटील साहेबांची. मला विजयाची माझी माझी खात्री आहे. मला वाटते त्यांनी न आलेलं बरं होईल, कदाचित त्यांचाच कार्यक्रम आहे हा.
काय बोलले? खर्डेकर चौकामध्ये सभा घेतलेलं बरो इतिहास चांगला नाही. म्हणजे आता ह्यांनी ठरवलं की खर्डेकर चौक अशुभ आहे. काय आहे खर्डेकर चौकात?
प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराला तुम्ही अशुभ म्हणता? हा, बरोबर बरोबर. या राम मंदिरच्या प्राण प्रतिष्ठापना वेळी ऐका साहेब, मला अभिमान आहे, या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनाच्या वेळी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी त्यांचं सगळे मटण आणि चायनीज दुकानं चार दिवस बंद ठेवली. मला अभिमान आहे, त्यांनी सुरुवात केली. एका काळी मागासवर्गीय समाजाला ज्या अस्पृश्यतेसाठी शाहू महाराज लढले, मंदिरामध्ये जायची परवानगी नव्हती. आज या राम मंदिरचं पूजेचं सगळं काम आमचा मित्र संजय गांबळे करतो, याचा मला अभिमान आहे. त्या प्राण प्रतिष्ठापनेला दिवशी सर्व समाज या मंदिरासाठी भटले. लोकवर्गणीतून पैसे गोळा झालेले हे राम मंदिर आहे. या राम मंदिरचा आदरणीय पालकमंत्री महोदय, तुम्ही तुमच्या पॅम्पलेटवर फोटो टाकता, आताही त्यांच्या स्टिकर्सवर फोटो आहे, त्यांच्या पुस्तकावर फोटो आहे. आणि आज पालकमंत्री महोदय म्हणतात की राम मंदिरची जागा अशुभ आहे. मी शाहू महाराजांचा वंशज म्हणून राम मंदिरचा अपमान केल्यामुळे त्यांचा जाहीर निषेध करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.